नाताळ व नवीन वर्षानिमित्ताने गेथसेमाने I P C चर्चच्या वतीने शांती संदेश ख्रिस्त जन्म सोहळा साजरा करण्यात आला. सविस्तर माहिती अशी की पंचवीस डिसेंबर रोजी नाताळ निमित्ताने गेथसेमाने चर्चचे प्रमुख धर्मगुरू व ग्रेस फॉर ऑल ट्रस्टचे संस्थापक व ग्रेस एंटरप्राइजेस कंपनीचे प्रमुख शमुवेल साळवे यांनी चर्चमध्ये सर्व मंडळीला देवाच्या वचनातून संदेश दिला. तसेच तीस तारखेला गेथसेमाने चर्चचे पास्टर शमुवेल साळवे व त्यांचे आत्मिक मुले सौरभ साळवे, समुएल सरोदे, आकाश पेटारे यांनी सुप्रसिद्ध भजनकार किरण काळे व त्यांची टीम यांच्या भजनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला. त्यांच्या भजनाने अनेकांची मने जिंकली. यावेळी भजनाचे सूत्रसंचलन वाळुंज येथील पास्टर रवी साळवे यांनी केले. एकतीस डिसेंबर रोजी लहान मुलांचे येशूच्या गाण्यावर डान्स व गीते वचनाकार स्पर्धा झाल्या. त्या सर्व मुलांना चर्चच्या वतीने बक्षिसे देण्यात आले. एक तारखेला गावामध्ये भव्य रॅली काढण्यात आली. चर्चपासून ह्या रॅलीला सुरुवात झाली. देवळालीमधील नामांकित डीजे मिलन नंबर एक या डीजेवर सनई ताफा या वाद्यावर गावात चौका चौकात नाचून गाऊन आनंद केला. पास्टर समुएल साळवे यांनी येशूविषयी सुवार्ता सांगून येशू तुमच्यावर प्रेम करतो ही घोषणा केली. ठिकठिकाणी गावातील लोक देवाचं वचन ऐकत होते. गाडीला स्क्रीन लावून येशूने या जगामध्ये केलेले कार्य हा चित्रपट दाखवण्यात आला. या रॅलीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात तरुण तरुणी, वयस्कर लोक उपस्थित होते. आलेल्या सर्व लोकांचे पास्टर समुएल साळवे यांनी आभार मानले. यावेळी गेथसेमाने चर्चचे सर्व तरुण मुले मुली, महिला, पुरुष यांनी यामध्ये सहभाग घेऊन आनंद व्यक्त केला. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी विजय सरोदे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.